नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी शहरातील रस्त्यांच्या कामाचे तसेच अंडरग्राऊंड ड्रेनेजचे अपूर्ण काम पूर्ण करण्यात यावे व काम दर्जेदार व्हावे या मागणीसाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने प्रभाग क्रमांक तेरामध्ये फैसला ऑन the spot या संकल्पनेची सुरुवात करण्यात आली आहे. प्रत्येक कामाचा आढावा जनतेसमोर आणणे हे आमचे कर्तव्य आहे. काम कोणतेही असो, त्याचा पाठपुरावा करून ते काम पूर्ण करून घ्या आणि जनतेसमोर आणा, ही राजसाहेब ठाकरे यांची शिकवण असल्याची प्रतिक्रिया महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष वैजनाथ कळसकर यांनी दिली आहे. यावेळी मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष दत्ता दहिवाळ, तालुका अध्यक्ष श्रीकांत पातरकर, शहर अध्यक्ष वैजनाथ कळसकर, शहर उपाध्यक्ष विठ्ठल झेलमेवाड, ऋषिकेश बारगजे, गणेश चव्हाण, सुमित कलशेटे, श्रीहरी दहिफळे, महेश शिवगण, माणिक लटेंगे, डॉक्टर रामलिंग घनचक्कर, प्रशांत कामाळे, हनुमान सातपुते, कोंडीबाई कुकर, गणेश गित्ते, आबा गित्ते, संतोष कचरे, नरहरी लोखंडे, विलास लोखंडे, डॉक्टर अशोक मंत्री, धनराज आव्हाड आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. R S T C news, Parli.